आहे मतदान जनजागृती पथनाट्य, पथनाट्य, पथनाट्य. चला हो मतदान करायला हो, चला हो मतदान करायला, चला हो मतदान करायला हो, चला हो मतदान करायला. आली तुमच्या दारी,
निवडणूक आली तुमच्या दारी,
आली तुमच्या दारी.
5 वर्षाची आहे वारी,
5 वर्षाची आहे वारी.
चला हो मतदान करायला हो, चला हो मतदान करायला,
चला हो मतदान करायला हो, चला
हो मतदान करायला. मतदार यादीत नाव नोंदवा,
मतदार यादीत नाव नोंदवा.
आपल्या देशाची शान वाढवा,
आपल्या देशाची शान वाढवा.
चला हो मतदान करायला हो, चला हो मतदान करायला,
चला हो मतदान करायला हो, चला हो मतदान करायला, हो मतदान करायला हो, चला हो मतदान करायला.
मतदाराचा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, लोकशाहीचा धागा हो, मतदाराचा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, लोकशाहीचा धागा हो. चला हो मतदान करायला हो, चला हो मतदान करायला,
चला हो मतदान करायला हो, चला हो मतदान करायला.
मतदाराचा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, लोकशाहीचा धागा हो. तुमचे मत तुमची ओळख,
तुमचे मत तुमची ओळख.
एकत्र या, मतदान करा.
मतदान करा, मतदान करा.
बदल घडवायचा असेल तर मतदान करा, मतदान करा, मतदान करा. मतदान करणे अस्तित्व आहे,
अस्तित्व आहे, अस्तित्व आहे.
मतदाराचा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, लोकशाहीचा धागा हो.
काय हो ही लोकशाही? लोकशाही म्हणजे काय?
अरे तुला माहित नाही, हाताला पेनाला लावणारी शाई याला लोकशाही म्हणतात.
असं का?
अरे नाही, लोकांनी लोकांसाठी मानलेले शासन त्यालाच लोकशाही म्हणतात.
हो का? मतदाराचा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, लोकशाहीचा धागा हो.
हवा आहे भाऊजी, हवा. तुझ्या गटातल्या बायांना सांगून दे की फक्त भाऊंनाच मतदान करायचं म्हणून. आणि तसं पण खूप जवळचा कार्यकर्ता आहे मी भाऊंचा.
काय हो हे भाऊ भाऊ करता तुम्ही? झोपेतही तुमचं असंच असतं, हमारा नेता कैसा हो, हमारा नेता कैसा हो. का घरात बघा, लाईट पण नाही, अजूनही घर मातीचंच आहे.
ते काय ते मला सांगू नको. तू आणि मुलगी आणि घरातले सर्वजण फक्त भाऊंनाच मतदान करायचं.
मला तर तुम्ही मतदानाला जाऊ देत नाही आणि तुम्ही पण मतदान करत नाही. मतदानाच्या दिवशी पडलेले असता.
विकास घडवून आणणाऱ्यालाच मतदान करा.
मतदान करा, मतदान करा.
लोकशाहीने आपल्याला मतदानाचा हक्क दिला आहे.
हक्क दिला आहे, हक्क दिला आहे.
जो आपल्याला सर्व काही देईल त्यास मतदान करा.
मतदान करा, मतदान करा.
मी पण माझे नाव मतदार यादीमध्ये नोंदवलं आहे. मी पण मतदान करू शकते.
करू शकते, करू शकते.
हे कसं काय करायचं? गुगल ओपन करायचं, निवडणूक आयोगाच्या पेजवर जायचं आणि नोंदणी करून घ्यायची, म्हणजे आपल्याला मतदानाचा हक्क मिळाला.
हक्क मिळाला, हक्क मिळाला.
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो, लोकशाहीचा धागा हो.
मी या परिसरातील BLO. या गावातील 18 वर्ष पूर्ण झालेल्या आणि नवीन लग्न झालेल्या मुलीचे मतदार यादीत नाव नोंदवून घ्या, म्हणजे तुम्हाला मतदानाचा अधिकार मिळेल.
अधिकार मिळेल, अधिकार मिळेल.
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो, लोकशाहीचा धागा हो. मी तुला सांगून ठेवतो, आज घरी जेवण बनवायचं काम नाही.
का हे रोज रोज काय रोजचं आहे? कुठून पण आणतात, कसलं पण खाऊ घालतात. घे बेटा. एवढं मोठं भाजी, त्याच्यात एक बी पीस चांगला नाही, फेकते तिकडे. कालही असं सकाळी आणलं होतं. 2-3 दिवस झाले हेच खाते, सगळे दात दुखत आहेत माझे. कुठून आणलं काय माहिती.
बाहेर ये रे.
मला वांग्याची भाजी पाहिजे म्हणजे पाहिजे.
भाई, माईक जवळ पकडता, माईक जवळ पकडता.
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
लोकशाहीचा धागा हो. बाजार समिती आमचे गाव.
आमचे गाव, आमचे गाव.
आजच्या घोडे बाजारातील घोड्यांचा भाव
1,51,000, 1,51,000.
आजचा म्हशीचा भाव
21,000, 21,000.
बैल बाजारातील बैलांचा भाव
51,000, 51,000.
कोंबड्यांचा भाव
1,001 रुपया, 1,001 रुपया.
आणि आपला भाव 500 रुपयाची नोट, हॉटेलमधलं जेवण, संध्याकाळची व्यवस्था, एवढाच आपला भाव आहे का? म्हणून म्हणतो, जेवणाला बळी पडायचं मुळीच नाही. आपली किंमत जनावरांपेक्षा कमी आहे का?
मुळीच नाही, मुळीच नाही.
म्हणून म्हणतो मतदान, म्हणून म्हणतो मतदान, मतदान विकू नका.
विकू नका, विकू नका.
एकदा मत विकले, अधिकार गेले.
अधिकार गेले, अधिकार गेले.
मत विकले, अस्तित्व गेले.
अस्तित्व गेले, अस्तित्व गेले.
आपले मत लोकशाहीला, लोकशाहीला.
लोकशाहीला, लोकशाहीला. मतदार राजा जागा हो. लोकशाहीचा धागा हो, लोकशाहीचा धागा हो.
आता बॅग पॅक झालं आहे. एवढं सगळं काम करून आपण थकलो. आता अजून काही मैत्रिणींना घेऊ. सर्व सामान घेतलंस ना? चार्जर वगैरे, मोबाईल वगैरे घेतलंस ना? कसली सुट्टी आहे?
ते काही निवडणूक आहे म्हणून सुट्टी आहे म्हणतात.
हे सुट्टी नसून राष्ट्रीय सण आहे. राष्ट्रीय सण साजरा करणे म्हणजे फिरायला जाऊ नका, तर मतदान करा. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, लोकशाहीचा धागा हो. जेव्हा जमतील एवढे सारे जण, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जेव्हा जमतील एवढे सारे जण, मला आमदार झाल्यासारखं.